सोशल मीडियावरती मन हेलावून टाकणारा व्हिडिओ प्रचंड असा शेअर केला जात आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्या देखील काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही देखील तुमचे देखील डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाही. आईसमोरच मुलाची शिकार झालेली आहे आणि त्या मुलाला फरफडत जंगलात नेलं आहे आणि त्याला चावून चावून असं हे दृश्य पाहिल्यानंतर तुम्ही देखील हादरवून जाल. सध्या प्राण्यांच्या जीवनाशी संबंधित एक व्हिडिओ प्रचंड असा शेअर केला जात आहे, ज्यामध्ये या निष्पाप म्हशीचं वासरू त्याची शिकार बनताना दिसत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे बिबट्याने त्याच्या आईजवळून तिचं वासरू हिरावून त्याची शिकार केलेली आहे. त्यानंतर त्या आईचं काय झालं असेल याचा विचार देखील तुम्हाला करवणार नाही. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की एक म्हैस आणि तिचे वासरू जंगलात आनंदाने गवत चरत आहे. त्यांना हे माहितीच नाही की एक बिबट्या वासरावर डोळे ठेवून बसलाय. येथे बिबट्याला संधी मिळताच तो लगेच म्हशीच्या वासरावर हल्ला करतो आणि त्याला मारतो. येथे आई आपल्या मुलाला बिबट्यापासून वाचवण्यासाठी सर्व काही प्रयत्न करत असते, पण शेवटपर्यंत ती आपल्या मुलाला वाचवू शकत नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की बिबट्या त्याच्या आईपासून दूर जाण्याची संधी पूर्णपणे पाहत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की बिबट्या त्याच्या आईपासून दूर जाण्याच्या संधीची पूर्णपणे वाट पाहत बसलेला आहे. आता हीच संधी त्याला भेटली आहे आणि तो लगेच म्हशीच्या वासरावर हल्ला करतोय आणि त्याची शिकार करायला सुरुवात करतो. याच दरम्यान त्याची आई समोर आल्यावर तो मुलाला झुडपात घेऊन जातो आणि तिथे मुलाला मारून टाकतो आणि ही आई फक्त डोळ्याने हे दृश्य पाहत राहते. सर्व घटना इतकी वेगात होते की आईला काहीच करता आलेलं नाही. हा viral झालेला व्हिडिओ जंगलातील भयानक सत्य व्यक्त करतोय, ज्यामध्ये नेहमीच बलवान प्राणी कमकुवत प्राण्यांची शिकार करताना आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओतून जंगलातील आयुष्य हे काही सोपं नसतं हे स्पष्ट होतंय. हा viral झालेला व्हिडिओ लेसिता प्रभात नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, खूप चपळ बिबट्या होता, तर दुसऱ्या युजर्सनं म्हटले, खरा निसर्ग क्रूर असतोय. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.